येत्या काही महिन्यात होणाऱ्या ठाणे महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रभाग रचना आणि प्रभाग आरक्षण सोडत प्रक्रिया उरकल्यानंतर महापालिकेने आता प्रारुप मतदार याद्या जाहीर केल्या आहेत. त्यानुसार बाळकुम भागातील प्रभाग क्रमांक आठमध्ये सर्वाधिक तर साकेत राबोडी या प्रभाग क्रमांक दहामध्ये सर्वात कमी मतदार असल्याचं निदर्शनास आलं आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार ठाणे शहराची लोकसंख्या अठरा लाख एक्केचाळीस हजार चारशे अठ्ठ्याऐंशी इतकी आहे. तर दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीत तेहतीस प्रभाग होते. त्यावेळेस मतदारांची संख्या बारा लाख अठ्ठावीस हजार सहाशे सहा इतकी होती. दर दहा वर्षांनी जनगणना केली जाते, परंतु करोनामुळे यंदा जनगणना होऊ शकली नाही. त्यामुळे दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार यंदा प्रभाग रचना अंतिम करण्यात आली असून ती जवळपास दोन हजार सतराप्रमाणेच आहे. मागील निवडणुकीमध्ये एकूण मतदारांची संख्या बारा लाख अठ्ठावीस हजार सहाशे पाच होती. त्यात पाच लाख एकसष्ट हजार सत्त्याऐंशी पुरुष तर सहा लाख सदुसष्ट हजार पाचशे चार स्त्री मतदार होत्या. यंदाच्या निवडणुकीत एकंदर सोळा लाख एकोणपन्नास हजार आठशे ब बासष्ट इतके मतदार आहेत. त्यामध्ये आठ लाख त्रेसष्ट हजार आठशे चौऱ्याहत्तर पुरुष आणि सात लाख पंच्याऐंशी हजार आठशे तीस स्त्री मतदार असणार आहेत. हापूस आंबा म्हटला की आपल्याला देवगडचा हापूस आठवतो, कारण त्याची चवच न्यारी असते. त्याचप्रमाणे मासे म्हटले की आपल्याला समुद्रात आढळणारे, विशेषतः मालवणच्या समुद्रात आढळणारे सुरमई, बांगडा, पॉपलेट, कोलंबी, हलवा यासारखे सगळे मासे आठवतात. पण मालवणच्या माशांची मात्र चवच न्यारी. मालवणवरनं मासे आपल्या घरापर्यंत येईपर्यंत बर्फात बऱ्याचदा फ्रोझन झालेले असतात. त्यामुळे त्या ठिकाणच्या अस्सल माशांची चव आपल्याला मिळतेच असं नाही. मात्र मालवणमध्ये जो अत्यंत लोकप्रिय ब्रँड आहे खैचो मालवणचो, हा आता ठाणे शहरामध्ये उपलब्ध झाला आहे. खैचो मालवणचो हा आता तुम्हाला थेट होम डिलिव्हरी देण्यासाठी देखील सिद्ध झाला आहे. मालवणच्या माशांचं वैशिष्ट्य काय, तर सर्वप्रथम हा मासा बर्फातला मासा नाही. खैचो मालवणचो हा मासा नॅचरल मासा आहे. त्यांच्या बोटी रात्री समुद्रामध्ये जातात, मासेमारी करतात, सकाळी बंदरावरती येतात आणि त्यानंतर हे मासे थेट पॅक करून ठाणे शहरापर्यंत आणले जातात. अगदी चोवीस तासांच्या आतमध्ये हे मासे ठाणेकर खवय्यांसाठी सिद्ध होतात आणि होम डिलिव्हरीद्वारे ते तुमच्या घरापर्यंत उपलब्ध होतात. मात्र त्यासाठी कमीत कमी पाचशे रुपयाची ऑर्डर मात्र असणं अत्यंत गरजेचं आहे.
या ठिकाणी मासे अत्यंत वाजवी रेट्समध्ये मिळतात. या माशांना पहिल्या पकडीचा मासा असं देखील म्हटलं जातं. त्यामुळे अगदी थेट मालवणच्या समुद्रात मिळणारे ताजे, फडफडीत, चवदार, चविष्ट मासे आता आपल्याला ठाणेकरांना आपल्या घरापर्यंत मिळणार आहेत. त्यामुळे खैचो मालवणचो हा एक अतिशय प्रसिद्ध अशा प्रकारचा ब्रँड आता ठाणेकरांसाठी उपलब्ध झाला आहे. ठाणे शहरामध्ये सरस्वती शाळेसमोर पाचपाखाडी या ठिकाणी खैचो मालवणचोचं हे आउटलेट आहे. ठाणेकरांनी हे मासे निश्चितपणे खायलाच हवे.
खैचो मालवणचो मालवणावरनं संपूर्ण ताजी मच्छी ही समुद्रामार्गे इथे तुम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे. तसंच घरपोच सेवा आणि स्वच्छही करून ठाणेकरांनी एक जय्यत तयारी करून या तुम्हाला एक चांगली पुरवणी खवय्यांना ठाणेकरांसाठी उपलब्ध करून दिलेली आहे.
आपल्या खवय्यांसाठी आम्ही ठाण्यात घेऊन आलो आहे खैचो मालवणचो. आपल्या खवय्येपणाची जाण घेऊन आम्ही आपल्या सेवेत घेऊन आले आहोत रोज फ्रेश मासे, जसे की पापलेट, सुरमई, कोलंबी, अनेक वेगवेगळ्या प्रकारचे मासे आपल्यासाठी आम्ही सेवेत रुजू करत आहोत.
तुमचा प्रसन्न होतला मन, असो आमचो यो कोकण, असो आमचो यो कोकण.